धन्यवाद. यानंतर पुढील विभाग आहे क्रीडा. Yashwantrao Chavan राज्यस्तरीय क्रीडा युवा पुरस्कार 2023-2024 हा प्रदान केला जाणार आहे. आर्चरी चॅम्पियन अदिती स्वामी यांच्या कार्याचा आढावा घेणारी एक ध्वनिचित्रफित आधी आपण पाहूया.
अदिती स्वामी युवा क्रीडा पुरस्कार. अदिती स्वामी यांनी वयाच्या 17व्या वर्षी जागतिक चॅम्पियन म्हणून इतिहासात नाव कोरलं आहे. सातारा येथील सरकारी शाळेतील गणिताच्या शिक्षिकेची मुलगी ते जागतिक तिरंदाज हा प्रवास खूपच प्रेरणादायक आहे. तिला ज्योती सुरेखा वेन्नम आणि परनीत कौर यांच्या समवेत महिला कंपाऊंड सांघिक स्पर्धेत सुवर्णपदक मिळालं होतं. ते तिचं दुसरं सुवर्णपदक होतं. जिद्द आणि चिकाटीचं दुसरं नाव म्हणजे अदिती असं म्हणायला काहीच हरकत नाही. क्रीडा प्रशिक्षण चांगलं मिळावं म्हणून तिच्या वडिलांनी सातारा गाठलं आणि आर्चरीशी तिची ओळख करून दिली. तिथे एका उसाच्या शेतातील अकादमीत प्रशिक्षणही सुरू केलं. आर्थिक आव्हानांचा सामना करत अदितीच्या वडिलांनी तिच्या आवडीला महत्त्व दिलं. खेळासाठी लागणाऱ्या उपकरणांसाठी, प्रवास खर्चासाठी तिच्या वडिलांनी कर्ज काढलं. हेच कर्ज आता जगभरात नाव कमवून अदिती फेडत आहे असं म्हणालं तरी हरकत नाही. तिला अनेक पुरस्कारांनी देखील सन्मानित करण्यात आलंय. अनेक गोष्टींचा त्याग करत, अनेक अडचणींना सामोरं जात ती सध्या सक्षमपणे आपल्या खेळात नाव कमवत आहे, हे अभिमानास्पद आहे. अदिती स्वामी यांना Yashwantrao Chavan सेंटरचा Yashwantrao Chavan राज्यस्तरीय युवा क्रीडा पुरस्कार देताना अतिशय आनंद होत आहे.
मी अदिती स्वामी यांना विचारमंचावर आमंत्रित करतो. मला वाटतं अदिती स्वामी यांचे वडील इथे उपस्थित आहेत. अदिती काही कारणामुळे उपस्थित राहू शकल्या नाहीत. मी आदरणीय सुप्रियाताईंना विनंती करतो की कृपया त्यांनी सन्मान करावा. Yashwantrao Chavan राज्यस्तरीय क्रीडा युवा पुरस्कार 2023-2024.